इयत्ता बारावी, विषय इतिहास, प्रकरण क्रमांक तिसरे, भारत आणि युरोपीय वसाहतवाद स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. एक, वास्को the gamma हा टिंबटिंब या देशाचा दर्यावर्दी होता. पर्याय आहेत पोलंड, इंग्लंड, फ्रान्स, पोर्तुगाल. तर याचं उत्तर आहे पोर्तुगाल. दोन, इंग्लंडच्या टिंबटिंबने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला. पर्याय आहेत सर जॉर्ज ऑक्झिंडन, एलिझाबेथ राणी, राजकन्या ब्रॅगांझा, दुसरा चार्ल्स. तर याचं उत्तर आहे एलिझाबेथ राणीने. ब, पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. तर या गटामध्ये चुकीची जी जोडी आहे ती आहे क्रमांक एक, अर्सबिशपू मुख्य कार्यकारी अधिकारी. तर ही जी जोडी आहे चुकीची आहे, तर या जागी योग्य जोडी असेल अर्सबिशपू जे आहे ते मुख्य धर्मगुरू होते. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. मुंबईमधील बेटे. तर मुंबईमधील बेटे आहेत मुंबई, वरळी, वडाळा, शीव, माझगाव, परळ, माहीम. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, भारतीय सत्ताधीशांना कारताज घेणे गरजेचे होते. उत्तर, दक्षिण हिंदुस्थानातील राजांमध्ये असणाऱ्या आपापसातील भांडणांचा पोर्तुगीजांनी फायदा घेतला. पोर्तुगीजांनी या वसाहतीच्या रक्षणासाठी किल्ले उभारले. त्यांच्याजवळ आरमार प्रबळ होते. किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रूचा मुलूख ते उद्ध्वस्त करत असत. या आरमाराचा सामना करणे स्थानिक भारतीय सत्तांना शक्य झाले नाही. पुढे हिंदी महासागरावर पोर्तुगीजांनी वर्चस्व स्थापल्यावर भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायची असतील तर पोर्तुगीजांचे परवाने म्हणजेच कारताज घेणे आवश्यक झाले. परवान्याशिवाय प्रवास केल्यास पोर्तुगीज जहाज जप्त करत किंवा ते जहाज बुडवून टाकीत असत. दोन, पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीयांना अवघड झाले होते.
उत्तर, सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात दरवर्षी पोर्तुगालमधून सरासरी पाच जहाजे भारतात येत होती. या जहाजावर तोफा असत. पोर्तुगीज दमण, वसई आणि गोवा येथे जहाजे बांधत. त्यासाठी लागणारे सागाचे उत्पन्न, टिकाऊ लाकूड येथे उपलब्ध होते. पोर्तुगीज आरमारातील सैनिक पोर्तुगालहून भारतात पाठवले जात. या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळल्यास इतर भारतीय सत्तेकडे स्वतःचे आरमार नव्हते. त्यामुळे पोर्तुगीजांशी सामना करणे भारतीयांना अवघड होते. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहा. एक, भारतात पोर्तुगीजांनी कोठे कोठे वसाहती स्थापन केल्या? तर याचं उत्तर आहे, इसवी सन सोळाशे आठपर्यंत भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर दीव, दमण, चौल, गोवा, होनावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोडंगलूर, कोची आणि कोल्लम येथे पोर्तुगीजांनी वसाहती उभारल्या. तसेच पूर्व किनाऱ्यावर नागपट्टिनम, मयिलापूर आणि बंगालमध्ये हुगळी येथे पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी वसाहती उभारल्या होत्या. दोन, डच सरकारने युनायटेड ईस्ट इंडिया कंपनीला कोणकोणते अधिकार दिले? उत्तर, इसवी सन सोळाशे दोनमध्ये अनेक डच कंपन्यांनी एकत्र येऊन युनायटेड ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली. त्या कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा अधिकार डच सरकारने दिला. त्या अंतर्गत कंपनीला नोकर ठेवणे, वखारी स्थापन करणे, किल्ले बांधणे, नाणी पाडणे, पौर्वात्य देशाशी युद्ध वा तह करणे असे अधिकार मिळाले.